मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आजच्या विजय मेळाव्यामध्ये आपल्या एका मित्राचं नाव आवर्जून घेतलं. तो मित्र म्हणजे नयन शहा. शिवाजी पार्कमध्ये फिरत असताना नयन शहा यांचा एक किस्सा देखील राज ठाकरेंनी भाषणादरम्यान सांगितला. नयन शहा आपल्यासोबत आहेत, अजून आपण त्यांच्यासोबत गप्पा मारूया. नयनजी, NDTV मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी तुमचं भर भाषणामध्ये नाव घेतलं, उल्लेख केला, काय वाटतं, काय भावना नेमका त्या क्षणात आल्या?
नाही, आनंदच आहे. पण मी सांगतो त्याप्रमाणे म्हणजे कसं आहे, माझं नाव घेतलं नयन शहा हे एक उदाहरण आहे, तुम्ही समजून घ्या. त्यांचा जो म्हणण्याचा उद्देश आहे ते असा आहे, तो असा आहे की बाबा इथे अमराठी भाषिक खूप लोक राहतात जे या मातीशी एकरूप झालेले आहेत, आणि नयन शहासारखे अस-, असंख्य लोक आहेत जे मराठी बोलतात, आणि तीच तर भावना पाहिजे. म्हणजे आता मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे इथे तिसरी पिढी आम्ही तिसरी पिढी आम्ही इथे आहोत. माझ्या वडिलांचा जन्म इथे, माझा जन्म इथे, माझ्या आजोबांचा जन्म इथे, मग आम्ही महाराष्ट्राचेच आहोत ना. म्हणजे आमचा काय संबंध आहे गुजरातशी? म्हणून काय गुजरात प्रत्येक आमचा काय द्वेष नाही आहे, पण महाराष्ट्राने आम्हाला सगळं दिलं तर महाराष्ट्राच आमच्यासाठी सगळं आहे. त्याच्यामध्ये काय वावगं काय ना म्हणजे.
राज ठाकरेंनी असं देखील एक किस्सा सांगितला, उल्लेख केला की आपण जेव्हा ह्या पार्कमध्ये फेऱ्या मारता तेव्हा तुमच्या कानामध्ये तुम्ही पुलं ऐकत असतात. नेमकं या मागचं तुमचं काय नातं आहे आणि काय गणित आहे, काय ऐकायला तुम्हाला आवडतं पुलंचं?
नाही नाही, मी मराठी गाणी, मराठी सिनेमे, मराठी नाटकं लहानपणापासून मी बघतो. पुलं मला भयंकर आवडतात, त्यांचा ह्युमर जो आहे. आणि म्हणजे हे कसं आहे की पहिल्यापासून लहानपणापासून मराठी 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 असंच माझे सगळे म-, मित्र मराठी आहेत, तर असं ऐकतो. म्हणजे असं मुद्दाहून काही पुलं ऐकतो असं नाही, पण पुलं ऐकतो मी, मला आवडतं. आणि मला असं वाटतं की काहीतरी देणं आहे मला या, अं, महाराष्ट्रासाठी, तर ते मी केलं पाहिजे असं मला वाटतं.
मराठीमध्ये तुम्हाला काय वाचायला आवडतं, कुठला चित्रपट तुम्हाला विशिष्ट आवडतो, असं काही आहे का?
बरेच सिनेमे बघितले, म्हणजे अगोबाई अरेच्चापासून आत्ता लई भारी, नंतर आता साहेबांचा जो पिक्चर आला तो एक नंबर, खूप पिक्चर बघितले. लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ यांचे सचिन हे पिक्चर मी बघत आलो. नाटकं आम्ही सई परांजपेचे आम्ही बघत आलो, सख्खे शेजारी वगैरे, कथा. म्हणजे मला काय वेगळं वाटतच नाही. मला असं वाटतं की मी मराठीच आहे.
नयनजी, हा जो सगळा मुद्दा सुरू झाला तो हिंदी भाषेच्या सक्तीवरून सुरू झाला. तुम्ही अ, गुजराती आहात, मात्र तुम्ही म्हणताय की मराठीसाठी माझं काही देणं आहे, अभिमानाने तुम्ही मराठी बोलता. हे हा जो सगळा मुद्दा झाला त्या मुद्द्याकडे कसं तुम्ही पाहता, त्या निर्णयाकडे कसं पाहता जो सरकारने घेतला होता मात्र रद्द केला?
नाही नाही, बिलकुल चुकीचंच आहे ते. पहिल्या पहिलीपासून तुम्ही लहान लहान मुलांवरती एवढं तीन तीन भाषा तुम्ही थोपणार आहात, हे कसं तो लहान मूल कसं घेणार? एक तुम्हाला स्टेट ऑफ the world म्हणजे language of the world English ही तुम्हाला आली पाहिजे, आणि तुम्ही ज्या राज्यात राहता ती भाषा तुम्हाला आली पाहिजे. म्हणजे हे कॉमन सेन्स आहे ना, ह्याच्यामध्ये काय मला सांगा तुम्ही.
हिंदी शिका ना, कोणी तुम्हाला थांबवलंय? हिंदी शिका, जर्मन शिका, फ्रेंच शिका, साहेब तेच बोलतायत, कोणी तुम्हाला थांबवत नाही. पण तुम्ही जर सक्ती करणार असाल तर ते कोणीच खपवून घेणार नाही, मला नाही वाटत. आणि मी स्वागतच करतो की हे जो हा जो जी आर रद्द केला आहे तो अगदी चांगला केला आहे. गव्हर्नमेंटने खूप चांगला निर्णय घेतला आहे सरकारने.
अगदी सरकारने हा निर्णय घेतला आहे, मात्र दुसरीकडे आपण म्हणतोय की मराठीची सक्ती जी आहे ती झाली पाहिजे आणि मराठीची सक्ती आपण महाराष्ट्रामध्ये राहून करतोय. अ, वारंवार आपण पाहतोय की ज्यांना मराठी येत नाही त्यांना कुठे ना कुठेतरी मारहाण देखील केली जात आहे. हे योग्य आहे का?
आणि मारहाण, हे बघा, व्हायलन्सचं कोणी समर्थन करत नाही. सक्ती, मराठीची सक्ती या राज्यामध्ये मार-, मराठीची सक्ती करायला लागते हे दुर्दैव आहे, तुम्ही लक्षात घ्या. मी जर तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष या राज्यात राहतो तर मला मराठी आलीच पाहिजे. मी तर म्हणतो एक वर्ष राहिलो तरी आलीच पाहिजे ना. आणि मी चला अभिमान सोडा, मी असं जस्ट फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो की तुम्हाला तुमच्या रोजच्या व्यवसायामध्ये, रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला एवढा फायदा होतो. जर मी तुमच्याशी आज मराठी बोलतोय तर तुम्हाला पण चांगलं वाटेल की हा माझी भाषा, भाषा बोलतोय, तुम्हाला आवडलं असेल ना. मग त्याच्यातमध्ये चुकीचं काय आहे? भाषा आहे, तुम्हाला शिकायलाच पाहिजे. आणि इथे जर आपण राहतो, मी आत्ताच, अं, अहमदाबादला गेलो होतो, तिकडे आपण बघतो ना सगळे गुजरातीतच बोलतात, कोणीच हिंदी बोलत नाही. बंगालमध्ये बंगाली बोलतात. मग इथे काय, इथे काय प्रॉब्लेम आहे? मुंबईतच प्रॉब्लेम आहे ना तुम्हाला. मला कळत नाही म्हणजे त्याच्यामध्ये काय सक्ती कशाला करायला पाहिजे. मला आपणून वाटलं पाहिजे की मला मराठी बोलली पाहिजे. माझ्या पत्नीला, माझ्या मुलांना, सगळ्यांना मराठी येतं, एकदम अस्खलित मराठी आम्ही बोलतो.
मराठी धोक्यात आहे का कुठेतरी मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये?
नाही, असं मला वाटत नाही. हे वन ऑफ इन्सिडन्सेस आहेत, छोटे मोठे होत राहतात. माझ्या इथल्या जे इथे गुजराती किंवा अमराठी भाषिक लोक राहतात त्यांना पण माझं एक आव्हान राहील की बाबा तुम्ही शिका इथली भाषा, तुम्हालाच फायदा होईल त्याचा. इथली लोकं तुम्हाला welcome करतील आणि अगदी प्रेमाने आपण गुण्यागोविंदाने राहू शकतो इथे सगळे, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला आलीच पाहिजे ही भाषा, असं माझं मत आहे, स्पष्ट मत आहे.
भाषणानंतर राज ठाकरेंची काही भेट झाली का? त्यांच्याशी काही बोलणं झालं का?
हो, भेट झाली ना माझी, मी त्यांना भेटून आलो मी आणि चांगलं झालं. मी म्हटलं त्यांना शुभेच्छा दिल्या, कार्यक्रम खूप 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 चांगला झाला आणि मग आम्ही भेटलो.
अ, थोडा राजकीय प्रश्न. आज ज्या मंचावर सगळ्या मराठी माणसांचं स्वप्न पूर्ण झालं ते म्हणजे Raj Thackeray, Uddhav Thackeray एकत्र आले. आगामी पालिका निवडणुकीसाठीच नाही केवळ, तर पुढे कायमस्वरूपी हे दोघं जर एकत्र राहिले तर मराठी भाषेसाठी ते फायद्याचं ठरेल का?
नक्कीच फायद्याचं ठरेल. आता शेवटी ते दोन भाऊच ठरवतील. आता हा, हा आजचा जो मेळावा होता तो मराठीसाठी होता. ही अजून युती जाहीर केली असं मला वाटत नाही, पण होईल, मला असं वाटतंय, फिंगर्स क्रॉस की युती जाहीर होईल आणि पुढे ते दोघं एकत्र येतील. एकत्र आले तर नक्कीच या महाराष्ट्रासाठी खूप चांगले दिवस येतील असं मला वाटतंय.
खूप छान वाटलं, म्हणजे तुम्ही देखील ज्या पद्धतीने मराठी भाषा बोलताय म्हणजे हे खरंच वाखाणण्याजोगं आहे, कारण का अमराठी असून तुम्ही इतकं अस्खलित मराठी बोलताय, त्यासाठी नक्कीच तुमच्या देखील शुभेच्छा.
धन्यवाद.
त्यामुळे हे होते नयन शाह आपल्यासोबत आणि आपण पाहिलं की मराठी भाषेचं जे प्रेम आहे ते आपल्या या संभाषणादरम्यानच त्यांच्या करवे आपल्याला पाहायला मिळालं. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.